बुलेटिनची सुरुवात बीडच्या बातमीनं करूयात. बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काल सिंदफणा नदीला पूर आला आणि शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली. रात्रीपासून पाणी ओसरत असल्यामुळे आता शेतकरी आपली शेती पाहण्यासाठी शेतात येत आहेत, पण तोंडाशी आलेलं पीक अक्षरशः आडवं झालेलं आहे. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. मोहसिन, काल झालेला मुसळधार पाऊस आणि त्यानंतर आज शेतकरी आपल्या शेतामध्ये पोहोचतायत, नेमकं काय चित्र आहे, काय भावना आहेत त्यांच्या?
नक्कीच मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात जे पाऊस झालाय, अजूनही शेतात पाणी साचलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे पिकांची माती झालेली आहे. बीड जिल्ह्यातील हिरापूर गावातील हे सगळे दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत या शेतात फक्त पाणीच पाणी आहे. प्रचंड असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण जर बघितलं तर सध्या मी बीडच्या हिरापूर गावात आहे आणि गेल्या 1.5 महिन्यापासून सतत पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अक्षरशः असं नुकसान झालेलं आहे. कापसाची बोंडी आहे, पाय पण काढणं अवघड होतं, एवढा गाळ या शेतात झालाय. काय सगळी परिस्थिती, तुमचं किती एकर शेत होतं, किती नुकसान झालंय, काय पैसे लावले होते याला, किती लावले होते?
सर, साधारण 3.5 ते 4 लाख रुपये खर्च झालेला आहे. पलीकडचं 8-8.5 एकर आहे आणि हे 8-8.5 एकर आहे, म्हणजे एकूण 15 ते 16 एकरचं क्षेत्र आहे. याच्यामध्ये भरपूर खर्च झाला, मेहनत गेलेली आहे, सगळ्या गोष्टी झाल्या, पण आज ही अशी परिस्थिती, काय करणार?
बरं, ह्याच मी तुम्हाला थोडंसं हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीने या सगळ्या कापसांचे बोंड काळी पडली आहे, यातून पाणी अजूनही पडतंय, नुकसान प्रचंड झालंय. आता मला एक सांगा की याच कापसाच्या ज्याला पांढरं सोनं म्हटलं जातं त्याच्यातून तुम्ही दिवाळी दसरा साजरा करायची, आता काय कसं सण साजरा करणार?
तर काय सण साजरा काय वगैरे होत नाही आता, कारण जे काय नुकसान झालंय त्यात काही अर्थच राहिलं नाही काही, आणि पैशाचं काय हे नाही दुसरं सोर्स, जे काय आहे ते शेतीवरच आहे सगळं. आणि आता माल पूर्ण गेलेला आहे, खर्च झालेला आहे, बाहेरून काढून खर्च केलेला असतोय, कारण शेतकऱ्याकडे पैसाच नसतोय. आलं की द्यायचं लोकांचं, पुन्हा ज्या पेरणी टायमाला पुन्हा लोकांकडून पैसे घ्यायचे, पेरणी वगैरे करायची, आणि त्यात हे असं झालं की सर्व बरबाद होऊन जातो, असा प्रकार आहे ना. आणि हे सगळा पूस झाला आहे शेतकरी याचा कापसाचा.
नक्कीच मी तुम्हाला हे दृश्य दाखवतो. हे पाणी सिंदफणा नदीला पूर आल्यानंतर या सगळ्या शेतात पाणी सुरलं, जे आहे तर घुसलं होतं. मात्र अजूनही हे बघा, हे मागे जे ऊस दिसतोय त्या ऊसामध्ये देखील अजून गुडघाभर पाणी आहे आणि हे सगळं शेत शिवार हे पाण्याखाली गेलेलं आहे, अजूनही पाणी ओसरत नाहीये. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कसं जगावं, कसं उभं राहावं हा प्रश्न आहे.
सगळ्या पिकाचं अक्षरशः माती मोल हे सगळं पीक झालेलं आहे. दिवाळी दसरा सारखा सण तोंडावर आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी हे सण कसा साजरा करावा हा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर पडलेला आहे. आता पंचनामे करायचे असेल तर पंचनाम्याचं करण्यासाठी मला जर इथे येण्यासाठी एवढ्या सगळ्या याच्यातून यावं लागत असेल आणि तिकडे जाणे तर शक्यच नाही, तर सरकारी अधिकारी कधी पंचनामे करतील आणि कधी तिथे जातील हा देखील प्रश्न आहे. त्यामुळे सरसगट जे आहे तर मदत जाहीर करण्याची मागणी केली जाते, सरसगट नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जात आहे. आज आता अजित पवार बीड जिल्ह्याचा दौरा करणार आहेत, ते देखील पाहणी करणार आहे. मात्र ज्या सरकारकडून ही मदत दिली जाणार आहे ती तुटकी आहे, त्यातून शेतकरी कसा सावरणार हा देखील प्रश्न आहे. त्यामुळे शक्य होईल तेवढी जास्त मदत करण्याची मागणी शेतकरी करतोय ना, आणि अजूनही शेतकरी या सगळ्या संकटातून बाहेर पडण्याचा आता मार्ग शोधतोय, पण पाऊस असा आहे आणि आज देखील पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे बीडमधील परिस्थिती अत्यंत
बरोबर आहे मोहसिन. त्यामुळे सण वगैरे साजरं करणं बाजूला राहिलं, मात्र जेवढं नुकसान झालेलं आहे तेवढी तरी मदत मिळावी एवढी माफक अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.